तऱ्हाड कसबे येथील लुका दुर्लभ कोळी यांच्या गावालगत असलेल्या शेतात रात्रीच्या सुमारास गुरे बांधलेली असतात. दरम्यान 25 एप्रिल रोजी सकाळी गुरांमधून 3 ते 4 वर्ष वयाची गाय गायब असल्याचे लक्षात आल्याने परिसरात तिचा शोध घेतला असता तऱ्हाड कसबे शिवारातील बोहजिरा धरणाच्या नाल्यात नेऊन तिची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संशयितांनी रात्रीच्या सुमारास सदर गायीची चोरी करून धरणाच्या नाल्यात तिची गोमांससाठी हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त होत आहे. गायीची हत्या केल्यानंतर अज्ञात समाजकंटकांनी गायीचे डोके व पाय घटनास्थळी सोडून सर्व मांस भाग कापून नेल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी व गोरक्षकांनी घटनास्थळाकडे धाव घेत पाहणी केली व पंचनामा करून ग्रामस्थांच्या मदतीने गायीचे उर्वरित शरीराची पोलिसांनी जागीच विल्हेवाट लावली आहे. या प्रकरणी अद्याप गोधन मालकाने तक्रार दाखल केली नसल्याने गुन्हा दाखल करण्यात आला नाही. पुढील कार्यवाही शहर पोलिसांकडून सुरू आहे.